पुढे हे इथे बघ हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची ही साधारण एक शंभर दीडशे फूट खाली इकडची गरी आहे झाली

पुढे जाऊ द्या खाली ठीक आहे सगळ्यांनी खूप छान काम केलं पुढच्या वेळेला पण असं फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही की इथलं मी सेफ व्हायला पाहिजे जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजे आणि मला काय करायचं समजलं